राज्यस्तरीय योगा स्पर्धेत यवतमाळच्या घाटंजीचा संदीप गोडे या शिक्षकांनी उत्कृष्ट कामगिरी बजावत सुवर्णपदक प्राप्त केले आहे. संदीप गोडे हे घाटंजी येथील शिक्षण प्रसारक मंडळ विद्यालयाचे शिक्षक आहेत. यवतमाळ येथे आयोजित राज्यस्तरीय योगा स्पर्धेत सहभागी होत संदीप गोडे यांनी हे यश मिळवलं. या यशामुळे संदीप गोडे यांची संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय योगा स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यवतमाळ डिस्ट्रिक्ट योगासन स्पोर्ट असोसिएशन, महाराष्ट्र योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि बृहन्महाराष्ट्र योग परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा घेण्यात आली. संदीप गोडे यांच्या कामगिरीचं घाटंजीमध्ये सर्वत्र कौतुक करून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
योगा, शरीर रचना, योगासन, प्राणायाम याबद्दल. आणि तिथे जे साखरे सर होते त्यांनीसुद्धा मला मार्गदर्शन केलं आणि मी दररोज करत राहिलो. दररोज 1.5 तास मी करत असतो योगासन, प्राणायाम, सूर्यनमस्कार वगैरे. त्यामुळे माझं शरीर सुदृढ आणि स्वस्थ आहे. माझं वय आज 55 आहे. कोणती व्याधी मला नाही आहे. त्यानंतर मग 2010पासून मी कॉम्पिटिशन ज्या काही याच्या राहते योगा स्पर्धा, त्या खेळायला लागलो. मी साधारणतः 12 ते 13 वर्षापर्यंत डिस्ट्रिक्टच्या समोरच जात नव्हतो. आणि त्यानंतर मग माझं जेव्हा 2018मध्ये यवतमाळला नॅशनल कॉम्पिटिशन होती, तर तिथं मग माझा दुसरा नंबर आला. तर तेव्हा माझा कॉन्फिडन्स वाढला आणि मग समोर मग नंतर यवतमाळला वगैरे झाल्या, तर तिथे मग माझं सिलेक्शन होत गेलं. मी स्टेटसाठी साठीच दररोजच्यासाठी मी योगाभ्यास करत आहो. आता मी शाळेत असल्यामुळे मग शनिवारला आनंददायी शनिवार असतो तेव्हा, त्यानंतर योगा डे घेणे आमच्या कॉलेजमध्ये संस्थेच्यासाठी घ्यावं लागते, तर मग मला सांगण्यात येते, तर मग मी तिथेसुद्धा घेत असतो. आणि वेळोवेळी जेव्हा कधी काम पडलं, कोणाची अशी मागणी डिमांड राहिली, तरी मग मी तिथे योग शिबिर म्हणून मी ते घेत असतो. मुलांना पण मार्गदर्शन करत असतो. तिथं प्रथम क्रमांक मिळाला मला. हे गोल्ड मेडल मला मिळालं आणि मला खूप समाधान वाटलं. तर म्हणजे साधारणतः 40 वर्षापासूनचा काळ आहे की मी या योगाशी जुळलेला आहो. त्यामुळे मी समाधानी आहो आणि सर्वांना मी हेच सांगू इच्छितो की योग ही एक जीवनशैली आहे. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये, जीवनशैलीमध्ये योगाभ्यासाचा, योगाचा समावेश केला पाहिजे.